माऊली, तुझी मम्मी कुठे गेली आहे?
गावात.
गावात? कशाला?
हा.
कशाला?
ती टोच आणायला.
टोस्ट आणायला?
हा.
चहा संग खायला?
हा.
अरे बापरे, आता कधी येईन?
हा.
कधी येणार आहे?
ती आत्ता लगेच.
हा? येईल ना?
हम्म.
बर बर. हे काय लावलंय तू डोक्याला? हा, लाईट आहे का?
या असे.
अरे कर बंद. अरे अरे काय झालं तुम्हाला? हा, अरे अशा धापा टाकीत आले, झालं काय तुम्हाला? काय भूतभीत माग लागलं काय तुमच्या? हा हा
ओ भूत आहे, भूत.
हा, भूत? तुम तुम्हाला भूत दिसलं?
पाणी आणा, पाणी.
पाणी? माऊली पटकन पाणी आण तुझ्या मम्मीला, पाणी आण लवकर.
पाणी येऊ राहिलं.
आणि तुम्ही टोस्ट आणाय गेले होते ना गावात? बर बर, पाणी पाणी पी पटकन, पटकन पाणी पी. खरंच भूत पाहिलं का ग?
हा, खरंच भूत पाहिलं.
भूत कुठं?
त्या तिथं तारच्या पुढं तिकडं.
कुठं? लोट लोट. अरे बापरे, अरे लोट.
अरे मला काय नाही पाहिजे, चहा प्यायचा.
चहा प्यायचा आहे तुला? अरे अरे इथं चहा बी काय नाही.
मी टोस्ट घेऊन आले, मला चहा प्यायचा.
चहा प्यायचा आहे तुला? ए, अरे नाही आमच्या घरात चहा ए, नाही आहे.
शीतल उठ, चहा.
अरे अरे काय शीतलला उठवी ते तू? साखर नाही आमच्या घरात, तू निघ.